नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्याच आवडीचा, त्याचबरोबर झणझणीत चमचमीत असा हा नाश्ता. नाश्ता म्हणा किंवा जेवण म्हणा, अगदी दुपारच्या जेवणाला, रात्रीच्या जेवणाला किंवा सकाळच्या नाश्त्याला हा पदार्थ खाल्ला जातो. आज आपण बनवतोय झणझणीत चमचमीत पुरी भाजी. टम्म फुगलेल्या पुऱ्या, त्याचबरोबर चमचमीत असा इथं भाजीचा आपण आज बेत बनवलेला आहे. अगदी सुंदर चवीची ही भाजी झालेली आहे आणि व्हिडिओ स्किप न करता व्यवस्थित तुम्ही पाहत गेला तर नक्कीच मला वाटतं या प्लेटचा तुम्ही स्वाद घेऊ शकता. चला तर वेळ न घालवता आपल्याला साहित्यकृती पाहायची आहे. फार सुंदर हे आज रेसिपी झालेली आहे, अगदी चवदार चविष्ट. माझ्या घरामध्ये तर एक कणही या भाजीचा एक थेंबही शिल्लक राहिला नाही, इतकी सुंदर भाजी झालेली आहे. पहा इथे पाहूनच तोंडाला पाणी सुटेल असा हा आज आपला पुरी भाजीचा बेत झालेला आहे. अगदी गावरान पद्धतीने आपण इथं भाजी बनवलेली आहे. त्याचबरोबर साध्या सोप्या पद्धतीने टम्म फुगणाऱ्या पुऱ्या, कमीत कमी तेलकट होणाऱ्या पुऱ्या इथं बनवलेल्या आहेत. चला तर वेळ न घालवता आपण साहित्यकृती पाहूया याची. यासाठी आपल्याला पहा इथं पहा मी दाखवते तुम्हाला, सुंदर असा ही पुरी भाजी झालेली आहे आपली. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहायची आहे. अगदी रसरशीत चमचमीत आपली भाजी झालेली आहे. अगदी छान असा तर्रेदार आज हा भाजीचा बेत आपण बनवलेला आहे. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथं मीडियम साईजचा एक कांदा बारीक चिरून घेतला, दोन बटाटे मीडियम साईजचे उकडून साल काढून त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर एक वाटी मटारदाणे घेतलेले आहेत, इथं मी फ्रोझन मटार घेतलेत आणि त्याचबरोबर दोन मीडियम साईजचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. पहा फार छान चवीची ही भाजी होते. अगदी घरच्या साहित्यामध्ये आपल्याला ही भाजी बनवायची आहे. पावडर मसाले घेऊया. अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घेतला, अर्धा चमचा गोडा मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा किचन किंग मसाला घेतला, पाव चमचा आपल्याला गरम मसाला घ्यायचा आणि पाव चमचा आपल्याला बेडगी मिरची पावडर घ्यायची. एवढ्या मसाल्यांमध्ये आपल्याला हा आज पावभाजीचा सॉरी पुरी भाजीची भाजी बनवायची आहे. पहा इथं छान असा ह्या पावडर मसाल्यामध्ये आपल्या भाजीची चव अगदी हॉटेलपेक्षाही भन्नाट येते. इथं कढीपत्ता घेतला, कसुरी मेथी थोडीशी घेतलेली आहे आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. चला तर आपण भाजी फोडणीला टाकूया. कढईमध्ये कढई छान गरम झाली आपली. आता एक पळीभर तेल घ्यायचं आहे आपल्याला. तेलाचं प्रमाण तुम्हाला आवडेल तसं तुम्ही इथं ठेवू शकता. मी एक पळी तेलावरती ही भाजी फोडणीला टाकते. एक चमचा मोहरी टाकली, एक चमचा जिरं घेतलं. मोहरी तडतडली की जिरं घेऊया. त्याचबरोबर एक छोटा चमचा हळद, एक छोटा अर्धा चमचा हिंग घेतला, कढीपत्त्याची चार ते पाच पानं घेतली आणि मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला तो कांदा आपण फोडणीमध्ये घेतला. कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. अगदी मी जशी भाजी ही बनवली आहे तशी त्या पद्धतीनेच भाजी बनवा, छान चवीची ही भाजी होते. जर तुमच्याकडे गोडा मसाला नसेल तर तुम्ही या, या ठिकाणी धणे जिरे पावडर वापरू शकता. तर हे पहा, इथं आता कांदा छान खमंग परतत आला की आपण त्याच्यामध्ये सुक्कं खोबरं, लसूण आणि आल्याची पेस्ट घेतलेली आहे. सुक्कं खोबरं, आलं आणि लसूण घ्या, अगदी गावरान चव आपल्या भाजीला येते. त्याचबरोबर हे पावडर मसाले, तुम्हाला वाटेल एवढे मसाले कशासाठी, पण या मसाल्यांमध्ये जेव्हा आपण पुरी भाजीची भाजी बनवतो, हॉटेलच्या चवीची किंवा अगदी ढाब्याच्या चवीची ही भाजी होते. तुम्ही करून पहा. अगदी मी सांगितल्याप्रमाणे गोडा मसाला नसेल किंवा तुमच्याकडे किचन किंग मसाला नसेल तर त्या जागेवरती तुम्ही धणे जिरे पावडर वापरू शकता. दोन बारीक चिरलेले टोमॅटो आपण घेतले आणि टोमॅटो ही मऊसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. अशा ज्यावेळेस आपण अशी खमंग ही फोडणी परतून घेतो त्यावेळेस आपली चव भाजी जी आहे त्या भाजीची चव वाढायला मदत होते आणि भन्नाट अशी चवीची आपली भाजी तयार होते. इथं पहा, एक चार ते पाच मिनिटासाठी मंद गॅसवरती पूर्ण मसाले आपण चांगले खमंग खरपूस परतून घेतलेले आहेत. अगदी घरामध्ये याचा इतका सुगंध सुटलेला आहे की पुरी भाजी खायची अगदी तयारी झालेली आहे. तर इथं दोन बटाटे मीडियम साईजचे मी सोलून साल काढून त्याच्या फोडी करून घेतल्या. त्याचबरोबर फ्रोझन मटारे एक वाटीभर घेतलेले आहेत. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि आता हे पूर्ण सगळे मसाले एकत्र आपल्याला परतून घ्यायचे. मी किचन किंग मसाला हे अर्धा चमचा याच्यामध्ये घेतलेला आहे. छान असा चवीचा किचन किंग मसाल्यामुळे पूर्ण हॉटेलच्या चवीचा आपला हा ही भाजी तयार होते. तर इथं पहा, एक दोन ते तीन मिनिटासाठी संपूर्ण मसाल्यामध्ये आपल्याला बटाटा आणि हे मटारदाणे परतून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे. तुम्हाला रसा ही भा रस्सा भाजी जी आहे पुरी भाजीची, ही भाजी किती पातळ किंवा किती घट्ट पाहिजे त्यानुसार तुम्ही पाणी घेऊ शकता. ऑलरेडी आपले सगळे मसाले आपण परतून घेतलेले आहेत, बटाटा शिजवून घेतला आहे आणि फ्रोझन मटरही अगदी दोन ते तीन मिनिटासाठी या भाजीमध्ये शिजतात. त्यामुळे काय करायचं, जेवढं तुम्हाला हवा तेवढाच रस्सा ठेवा. अगदी चार ते पाच मिनिटासाठी ह्या भाजीला उकळी येऊन द्यायची आणि गॅस बंद करायचा. मला आता इथं थोडंसं पातळच भाजी पाहिजे म्हणून मी थोडासा रस्सा वाढवलेला आहे. कसुरी मेथी घेतली, गरम केली कसुरी मेथी आणि हातावरती त्याची छान पावडर करून घेतली आणि ती आता इथं भाजीमध्ये आपण घेऊया. कसुरी मेथी घातल्यानंतर आपल्याला ह्या भाजीची चवही फार छान वाढते आणि सुंदर चवीची ही भाजी होते. हिरवीगार चिरलेली आपल्याला कोथिंबीर घ्यायची, बारीक चिरलेली कोथिंबीर, आणि ह्या भाजीचा स्वाद आणखीन वाढवायचा आहे. पाहू शकता तुम्ही, अगदी सात ते आठ मिनिटासाठी इथं मी भाजी मंद गॅसवरती ही भाजी उकळून देणार आहे, जेणेकरून याला तरी यावी. तर इथं पहा, फक्त एक पळी तेलावरती आपण ही भाजी बनवलेली आहे आणि छान तर्रीदार ही भाजी होते.
अगदी सगळे छान असे आवडीने ही भाजी खातात घरामध्ये. इथे मी मटारदाणे घेतले. जर तुम्हाला मटारदाणे नको असतील तर तुम्ही फक्त बटाट्याची सुद्धा ही भाजी बनवू शकता. आता भाजीला थोडासा दाटसरपणा येण्यासाठी आणि भाजीची गावरान चव वाढण्यासाठी आपल्याला दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा इथं दोन चमचे मी कूट घेतलेला आहे. फार छान चवीचा हा कूट घातल्यानंतर भाजी दाटसर तर होतेच, पण भाजीला चवही फार छान येते. इथं मी दाखवते तुम्हाला छान असे दोन चमचे कूट घातल्यानंतर आणि भाजी उकळल्यावरच आपल्याला इथं कूट घालायचं आहे. तर इथं पहा, जर तुम्हाला शेंगदाणे चालत नसतील तर इथं तीळ छान चांगले खमंग भाजून घ्या आणि त्या तीळ कूट घातलात तरी ही भाजी घट्टसर होते. अगदी तीळही चालत नसतील तर दोन चमचे दही घ्या आणि दह्यावरती ही भाजी उकळून घ्या. भाजी एक पाच ते सात मिनिटासाठी उकळते तोपर्यंत आपण पुरीची तयारी करूया. इथं साधी सोपी आपली चपातीची कणिक जशी आपण मळतो तशी कणिक मी आधी मळून ठेवली होती. एक तास ते दोन तासासाठी आपल्याला ही कणिक चांगली छान मुरून द्यायची आहे. आता कणिक सगळ्यांनाच मळायला येते, त्याच्यामुळे तो व्हिडिओ मी इथं दाखवलेला नाही आहे. पण चपातीची कणिक जशी आपण मळतो त्याच पद्धतीने ही कणिक मळून घ्यायची. फक्त चपातीची कणिक पातळ होते, सैल असते आणि ही जी पुरीची कणिक आहे ही घट्ट ठेवायची आहे. घट्ट कशासाठी, तर ज्यावेळेस तुम्ही पुरीची कणिक घट्ट मळाल तर पुरी तेलकट अजिबात होत नाही आणि टम्म आपल्या पुऱ्या फुगतात आणि खुसखुशीत होतात. म्हणून कधीही पुरीची कणिक मळताना घट्टसर मळा, म्हणजे छान चवीच्या पुऱ्या अगदी सुंदर पुऱ्या होतात. इथं मी तुम्हाला दाखवते. पिठी घेतलेली आहे मी आणि पिठीवरती ह्या पुऱ्या तळून घेते. जर तुम्हाला पिठी चालत नसेल तर फक्त तेलावरती ह्या पुर पुऱ्या तुम्ही लाटून घेऊ शकता. बोलण्यात काही थोडीशी मिस्टेक होत असेल तर समजून घ्या. ही पुरी पहा, पिठीवरती मी लाटून घेते. छान अशी गोल गरगरीत पुरी आपल्याला लाटायची, जास्ती पातळ ठेवायची नाही आणि जास्ती जाडही ठेवायची नाही. पातळ पुरी ठेवली तर कडक होते आणि जाड ठेवली तर वातड होते. मीडियम साईजच्या या पुऱ्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. पहा इथं आता मी एकदम सात ते आठ पुऱ्या लाटून घेते आणि आपण तळून घेणार आहोत. म्हणजे आपला वेळही वाचतो आणि झटपट स्वयंपाक तयार होतो. थोडीशी पिठी लावते मी आणि गव्हाची पिठी, आपण गव्हाच्या पिठाच्या इथं पुऱ्या बनवत आहोत. पहा इथं फार छान चवीच्या ह्या पुऱ्या होतात. अगदी अशा प्रकारे तुम्ही करून पहा, झटपट स्वयंपाक होतो. जी चपातीला कणिक मळतो तशा पद्धतीनेच कणिक मळून घ्या, फक्त थोडीशी घट्ट कणिक मळून घ्या. पुन्हा पुन्हा मी रिपीट करते कारण मला असं वाटतं की पदार्थ तुमचा बिघडू नये, चांगला पदार्थ यावा. तर हे पहा इथं आता हे सात ते आठ पुऱ्या मी करून घेतलेल्या आहेत आणि आता ह्या पुऱ्या आपण तळून घेऊया. एकदम पुऱ्या करून घ्या आणि तळून घ्या म्हणजे वेळ वाचतो. तर इथं पहा आता आपलं तेलही छान कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपण एक गोळा मी कणकेचा तेलामध्ये टाकून पाहिला, छान असा गोळा खालून वरती पटकन तरंगला की समजायचं आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता हे काढून घेते कणिक मी आणि आता पुरी तळून घेऊया आपण.
टाकता क्षणी ह्या पुऱ्या टम्म फुगतात आणि छान अजिबातसुद्धा तेलकट ही पुरी होत नाही, अजिबात तेलकट होत नाही. तुम्ही करून पहा. जर तुम्ही कणिक घट्ट मळून घेतलीत तर तुमची पुरी अजिबात तेलकट होणार नाही, खुसखुशीत तर होईलच आणि त्याचबरोबर पुऱ्या टम्मही फुगतात. पहा इथे छान अशी टम्म फुगणारी पुरी आपली तयार आहे. कोणताही गव्हाच्या पिठामध्ये कोणतीही दुसरी पिठं न वापरता फक्त चपातीच्या कणकेपासून आपण ह्या पुऱ्या बनवलेल्या आहेत. ना रवा वापरला आहे ना आपण बेसन पीठ वापरलेलं आहे. कोणतेही बाकीचे पदार्थ किंवा पीठ न वापरता ही पुरी आपण बनवलेली आहे. चांगली खुसखुशीत खमंग अगदी टम्म फुगणारी आपली पुरी तयार झाली आहे. पहा इथं एक दोन ते तीन मिनिटासाठी ही पुरी तळून घ्यायची. जर तुम्हाला खरपूस अशी तांबूस कलरची पुरी तळायची असेल तर थोडीशी एक दोन तीन वेळा खालीवर करा, म्हणजे ही पुरी छान अशी तांबूस कलरवर तळली जाते. आता माझ्या घरामध्येही मला अशाच प्रकारे पुऱ्या लागतात तांबूस कलरवरती, अगदी लालसर कलरवरती, त्याच्यामुळं थोडी ही पुरी मी जास्ती तळून घेते. पाहू शकत असाल अगदी टम्म फुगली आपली पुरी. मी कणिक कमीत कमी एक ते दोन तासासाठी कणिक चांगली मळून मुरून दिलेली आहे. पहा इथं कोणतंही तुम्हाला चपाती जरी बनवायची असेल तर कणिक जेवढी तुम्ही जास्ती वेळ मुरून देणार तेवढ्या चपात्याही तुमच्या मऊसर अगदी मऊसूद होतात आणि पुऱ्याही खमंग टम्म फुगतात. हे पहा पुऱ्याही छान होतात जेव्हा कणिक तुम्ही छान अशी एक दोन तासासाठी भिजून द्याल किंवा मुरून द्याल. तर इथं पहा आता दुसरी पुरी ही मी तुम्हाला दाखवते. पहा इथे आपली दुसरी पुरी ही छान टम्म फुगली आणि सगळ्या पुऱ्या अशाच फुगतात. फक्त मीडियम साईजवरती ठेवा, पातळ करू ठेवू नका पुरी किंवा जाडही ठेवू नका. पुरी मीडियम लाटून घ्या आणि अशी खमंग अगदी खरपूस परतून घ्यायची आहे. आपलं सॉरी पुरी आपल्याला तळून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे आपला पुरी भाजीचा बेत फार छान झालेला आहे. आज सुंदर अशी ही पुरी भाजी झालेली आहे. थोडासा व्हिडिओ हा मोठा झालेला आहे पण काही हरकत नाही. तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद आणि असाच प्रतिसाद देत राहा. छान छान मलाही तुम्ही जर व्हिडिओ पाहत गेलात तर मलाही प्रोत्साहन येतं आणि असं वाटतं नवीन नवीन पदार्थ जेवढे आपल्याला येत आहेत तेवढे आपण करून जर दाखवले तर नक्कीच व्ह्युअर्सचा बराचसा फायदा होईल. अगदी नवीन स्वयंपाक शिकणाऱ्या मुलींनाही याचा फार फायदा होऊ शकतो. तर हे पहा इथं आता मी सगळ्या पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. आता जेवणाला जेवढ्या मला हव्यात तेवढ्या तळून घेतल्या, बाकीची कणिक मी तशीच ठेवलेली आहे. आणि पहा मला सुंदर अशा पुऱ्या ह्या तयार झालेल्या आहेत आपल्या. सगळ्या सात ते आठ पुऱ्या मी तुम्हाला तळून दाखवते. व्हिडिओ याच्यासाठीच मोठा होत आहे. संपूर्ण सगळ्या पुऱ्या मला अगदी आवरत नाही आहे की किती ह्या पुऱ्या टम्म फुगतायत आणि सगळ्याच्या सगळ्या पुऱ्या आपल्या टम्म फुगलेल्या आहेत. कोणतीही पुरी चपटी झालेली नाही किंवा कडक झालेली नाही आहे. पहा आणि अशा प्रकारे जर तुम्ही पुरीची कणिक मळलीत, घट्ट मळलीत, चपातीची मळता तशीच पुरीची मळा, फक्त थोडी घट्ट ठेवा आणि अशा टम्म फुगणाऱ्या पुऱ्या तयार करा. आणि भाजीही आपली फार छान झालेली आहे. आणि अशा पद्धतीने पुरी भाजी करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणींना रेसिपी शेअर करत राहा. अशाच नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी Aamhi Satarkar चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.